सो हाय फ्रेंड्स, आज आहे संडे आणि माझं चाललं आहे काहीतरी छान बनवायचं, पण बघूयात आता मी राधाला विचारते. राधा, काय खाणार आहेस आज?
thalipeeth.
ओके, सो फ्रेंड्स, राधाला आज खायचं आहे thalipeeth. तर आता मी करते तयारी थालीपीठची. बघूयात आपल्याकडे काय काय सामान आहे थालीपीठसाठी. सो चला फ्रेंड्स, आता आपण लागूयात तयारीला थालीपीठाच्या. फ्रीजमध्ये पालक होता, तर आज आपण करूयात पालकाचं थालीपीठ. मी पालक छान धुवून घेतलेला आहे आणि आता मी तो छान कापून घेत आहे बारीक. ॲक्च्युली अशाही भाज्या मुलांच्या पोटात जात नाही, तर आपण आज पालकाचं थालीपीठ करूयात. बनी बघा कसा बघायला आला आहे, मम्मा काय बनवतीये, तो रोजच येतो असा बघायला. तर बनी मी थालीपीठ बनवते आज. तर चला फ्रेंड्स, मी आता हे बारीक कट करून घेते आहे पालक, आणि आपण वेगवेगळ्या भाज्याही घालू शकतो ह्याच्यामध्ये. मेथीची भाजी आहे, गाजर आहे, छान लागतात. तर माझं कट करून झालेलं आहे पालक छान बारीक. तर आता आपण ह्याच्यामध्ये करूयात ॲड. पहिलं तर हिरवी मिरचीची पेस्ट, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, अगदी चवीपुरती हिरवी मिरची मी घेतलेली आहे, जास्त तिखट नाही करायचं आहे मला. नंतर त्यात मी घालते धनाजिरे पावडर, थोडीशी हळद, थोडासा लाल मसाला. ॲक्च्युली मी जास्त तिखट करणार नाही आहे, ऑलरेडी मी हिरवी मिरची घातलेली आहे. चवीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे. आणि हे थालीपीठ दिसायला आणि खायला खूप हेल्दी आणि मस्त पौष्टिक लागतं. थंडीच्या दिवसामध्ये अशा गोष्टी खायला छान वाटतात. तर फ्रेंड्स, आता माझं सर्व मसाले टाकून झालेले आहेत. तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता तुमच्या चवीप्रमाणे. आणि आता आपण यात करतो आहे ॲड पीठ. ॲक्च्युली माझ्याकडे थालीपीठाचं पीठ खूप कमी शिल्लक होतं, त्यामुळे मी थोडंसं ज्वारीचं पीठ अर्धी वाटी, तांदूळ अर्धी वाटी, तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी ह्याचं पीठ, डाळीचं पीठ ॲड केलं आणि थोडंसं 2 चमचे मी टाकलेले आहे दही. आणि आता हे एकत्र व्यवस्थित आधी हाताने मळून घ्यायचं आहे. सर्व मसाले दही एकत्र करून घ्यायचं आहे आणि मग हळूहळू त्यात पाणी घालून आपण हे मळायचं आहे. हे अशा प्रकारचा थालीपीठ नक्की करून बघा फ्रेंड्स, खूप छान टेस्टी आणि हेल्दी लागतं. ॲक्च्युली मी ह्या थालीपीठामध्ये कांदा घातलेला नाही आहे, मी भाजी घातल्यामुळे कांदा स्किप केलेला आहे. तुम्हाला कांदा हवा असेल तर तुम्ही ह्यात ॲड करू शकता. तर आता माझं असं हे पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर एक 10 मिनटं मी बाजूला ठेवणार आहे पीठ, थोडंसं हे होण्यासाठी, मुरण्यासाठी. आणि त्या वेळेमध्ये आपण बनवणार आहोत छान अशी हिरवी चटणी. ॲक्च्युली मी उसळ बनवत असते, मला उसळ आवडते थालीपीठासोबत, पण आता आज गडबडीमध्ये आपण बनवूयात हिरवी चटणी, पण छान लागते. तर मी घेतलेलं आहे आता सुकं खोबरं, थोडंसं आलं, हिरवी मिरची, लसूण, त्यात टाकलेलं आहे मीठ आणि 2 चमचे आपण घेणार आहोत कच्चे शेंगदाणे आणि एक अगदीच 1 आणि 1 ते 1.5 चमचा आपण घेणार आहोत डाळ.
आणि थोडेसे अगदी अर्धा चमचा जिरं. आणि आता आज माझ्याकडे नेमका पुदिना नाही आहे, नाहीतर पुदिना आणि कोथिंबीर घातलेली चटणी खूप सुंदर लागते थालीपीठासोबत. तर आज माझ्याकडे आहे फक्त कोथिंबीर, तर मी घालत आहे आता कोथिंबीर. आणि आता हे मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. आणि हे बघा आपली चटणी रेडी झालेली आहे. आता चटणी बाजूला ठेवूयात आणि आपण घेऊयात thalipeeth बनवायला. अगदी 10 ते 20 मिनटात आपलं हे रेडी होतं. जर सगळं सामान घरात असेल तर. अगदीच थालीपीठाचं पीठ नसेल तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे, आपण सगळी पीठं एकत्र करून पण thalipeeth बनवू शकतो. भाजी नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, आपण कांदा घालू शकतो त्याच्यामध्ये. आणि आता मी हे रुमालावरती थापते आहे, तर आपण हे डायरेक्टली तव्यामध्येही थापू शकतो. रुमाल नसेल वापरायचा तर आपण बटर पेपरही वापरू शकतो. फक्त खूप पातळ किंवा खूप जाड थापायचं नाही आहे, अगदी मध्यम थापून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे भाजताना पण हे चांगलं भाजलं जातं आणि खाताना पण हे खूप छान लागतं. तर चला, माझं thalipeeth ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. आपण घेऊयात भाजायला. मी तव्यामध्ये आधीच तेल टाकलेलं होतं आणि त्याच्यामध्ये हे thalipeeth टाकलेलं आहे. दोन्ही साईडनी ते व्यवस्थित भरपूर तेल टाकून भाजायचं आहे. एक साईड माझी भाजली गेलेली आहे, आता मी दुसरी साईडनी पण भाजते. वरूनही तेल टाकायचं आहे भाजताना. येस, तर फ्रेंड्स बघा एकदम छान भाजले गेलेलं आहे. आता माझे एक thalipeeth रेडी झालेलं आहे. आता हे घ्या दुसरं thalipeeth. आता आपण करूयात मस्त सर्व. ॲक्च्युली याच्याबरोबर दहीही खूप छान लागतं. जर चटणी करायला एवढा वेळ नसेल तर आपण गोड दही खाऊ शकतो. लोणचं पण खूप छान लागतं आंब्याचं. आणि सगळ्यात मस्त खरडा खूप छान लागतो हिरव्या मिरचीचा. तर अशा बऱ्याच गोष्टी आपण थालीपीठाबरोबर खाऊ शकतो. तर चला फ्रेंड्स, thalipeeth तयार झालेलं आहे, आपण खाऊन पण घेऊ आणि सर्व करूयात. सो फ्रेंड्स, मी आता thalipeeth खायला घेतलेलं आहे. नाश्ता करते मी आता. खूप कडाक्याची थंडी आहे आणि गरम गरम मस्त thalipeeth. ॲक्च्युली याच्याबरोबर उसळ छान लागते. चला फ्रेंड्स, आता मी माझा करते ब्रेकफास्ट आणि मी आता माझा vlog संपवणार आहे. तुम्ही पण करा एन्जॉय मस्त thalipeeth. आणि नेक्स्ट टाईम आपण बनवूयात काहीतरी मस्त थंडीतले वेगवेगळे छान छान पौष्टिक पदार्थ. तर चला फ्रेंड्स, मी आता माझा vlog थांबवते.
मम्मा, thalipeeth छान झालतं.
ओ thank you. काय कमी पडलोय? उसळ पाहिजे होती ना?
हो.
नेक्स्ट टाईम बनवूयात फ्रेंड्स काहीतरी आपण वेगळं मस्त. तर चलो, बाय बाय.